आपण बघणार आहोत इडली सांबर कसा बनवायचा. तर चला बघूया ही जी एक रेसिपी. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इडली. तर इडली मी पहिली बी घातली होती, पण ती साबू तांदूळ घातलेलं त्याच्यात स्किप आलं नव्हतं, ते स्किप झालं. तर लय जणांनी कमेंट केलं की ताई तुम्ही साबू तांदूळ घातलेलं दाखवलं नाही. तर चला आता बघूया आपण. तर बघा अशी एक वाटी तांदूळ, तर ही एक वाटी बघा,
याच्यात टाकूया.
तर बघा ही एक वाटी, तीन वाटी असं तांदूळ घेतले ह्या वाटीनं. वाटी बघा उडदाची डाळ घेतल्या, गच्च भरलेली नाही, अर्धी भरून घेतलेली आहे. आता ही बी वतूया. आता एकदम अर्धी वाटी घेतल्या बघा,
याच्यात टाकूया.
साबू तांदूळ एकदम अर्धी वाटी आहे. एक चमचा मेथी. आता याला सगळं जरा मिक्स करून घेऊया आणि स्वच्छ दोन तीन दा धुवून घेऊया. तर असं नळाखाली स्वच्छ धुवून घेऊया. जेवढं स्वच्छ धुताय तेवढी इडली छान होते आपली. आता बघा स्वच्छ धुवून घेतलंय आणि हे बॉईल केलेलं तांदूळ आहे, ही घातलं की नाही इडली अशी मस्त सॉफ्ट होते. तर ही एक वाटी का अर्धी वाटी आहे बघा, सपाट वाटी घेतलेली आहे. आता ही ह्याच्यात वतूया आणि ह्याला काय करूया,
मिक्स.
मिक्स करते आणि एकदा ही पाणी काढून दुसरं पाणी वापरते. ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता एक चार पाच तास झाकून आपण ठेवूया ह्याला आणि संध्याकाळी सहा वाजता सहा सात वाजता मिक्सरला लावायचं. आता वाजलेले आहेत करेक्ट अकरा, तर अकरा वाजता मी भिजू घातले. आता संध्याकाळी लावूया मिक्सरला. दोन पाच बघा मस्त असं सा आपलं किती छान भिजलंय तांदूळ, डाळ बी छान भिजले, उडदाची डाळ आणि साबू तांदूळ बी छान भिजले बघा, मस्त असं भिजले. आता बारीक असं मिक्सरला लावून घेऊया. तर असं करून झाऱ्यान का नाही असं करायचं, पाणी सगळं पहिलं खाली पडतंय. मी आणि दोनदा धुवून घेतलंय बघा, आणि ह्याच्यात घालायचं. थोडंसं पाणी वतून मिक्सरला लावून घेऊया. लय बा अजिबात वतू नका. आता झाकण लावून मिक्सरला लावून घेऊया.
असं बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकताय. जास्त बी लय बारीक करायचं नाही. आता बा असला मोठा रवा असते बघा, तसं करून घ्यायचं. जास्त लय बारीक झालं मग छान होत नाही त्या इडल्या. असं पीठ पाहिजे बघा, दाखवायला लागले मी. हे पहा, आता ओतून घेऊया. एक मोठं भांडं घ्यायचं. आता उन्हाळा आहे, पीठ लय फुलतं या. तर मी भिजू घातलेलीच तीच बुट्टी घेतली. सगळं असंच मिक्सरला लावून घेते. बारीक करून घेतलंय मिक्सरचा. मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे तांदूळ. आणि एकदम बारीक अजिबात करायचं नाही, बारीक रवा असतोय तसं केलं तरी बी चालतंय. आणि मस्त असं मोठ्या ह्याच्यात ठेवलंय बघा बुट्टी. तर कधी बी इडलीचं असू याचं असू पीठ मोठ्या भांड्यात ठेवले म्हणजे चांगलं फुलतंय बी, आणि जास्त फुललं तरी बी त्याच्यातच राहतंय, नाही तर एकदम खाली पडून सगळं भांडी नाश होतात. तर आता बघा झाकून आपण ठेवूया सकाळ पातूर. सकाळ बनवूया आपण इडली ह्याच्या, पुरा रात्रभर ठेवूया ह्याला. तर बघा काल आपण संध्याकाळी पीठ भिजू घातलं होतं, तर किती छान पीठ असं भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. छान पीठ भिजलेलं आहे, किती भरलंय बघा. आता आपण काय करूया, ज्या संग खायला सांबर बी करूया. बघा एक वाटी तुरीची डाळ घेतल्या, कुकरमध्ये टाकूया. आणि पहिले याला स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेते. स्वच्छ धुवून घेतल्या, पाणी वतूया. दोन ग्लास पाणी वतलंय बघा एक वाटी डाळीला. त्याच्यात टाकूया थोडीशी हळद, थोडंसं हिंग. आता ह्याला टाकूया थोडंसं मीठ. झाकण लावून चार शिट्ट्या करून घेऊया आपण. तर इथं बघा एक चमचा जिरं घेतलं या, एक चमचा धनं घेतलं या, आणि चार पाच मिरच्या घेतल्या त्या, आणि लसूण घेतलाय. तर आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे आपणाला. तर लसूण ह्याच्यात टाकूया, हिरव्या मिरच्या, जिरं आणि धनं. टमाटे घेतलेत बघा, आता याला कापून घेऊया. बघा टमाटे कापून घेतले ते, आता ते बी ह्याच्यात मिक्सरमध्येच टाकूया आणि कशी पेस्ट बनवून घ्यायची. वरची शिट्टी जाऊस तर आपण तडक्याची तयारी करूया. तर गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई चांगली तापल्या, एक चमचा तेल वतूया. चांगलं तापले, एक चमचाभर मोहरी, मोहरी चांगली तडतडायला, एक चमचा जिरं, लाल मिरच्या, दोन लाल मिरच्या घेतल्या त्या, कढीपत्ता, असा लांबकुळा कांदा कापून घेतलाय बघा, एकात दोन केलेत, एक कांदा कापून घेतलाय.
भाजून घेऊया. कसा कांदा भाजलाय बघा. आता आपण पेस्ट बनवून घेतली होती टमाट्याची, ती ओतूया ह्याच्यात. ती बी हलकीशी भाजायची. टाकूया एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, मिक्स मसाला एक चमचा, सब्जी मसाला एक अर्धा चमचा, लाल तिखट दोन चमचे टाकले. भाजून घेऊया छान असं मसाल्यांना. त्याच्या भांड्यातच घेऊन थोडंसं पाणी ओतूया, थंडच पाणी आहे, हलवून घेऊया. आपली मस्त अशी शिजल्या बघा, जरा घोटून घेऊया अशी. ह्याच्यात ओतूया पाणी, पुन्हा मिक्स करूया डाळीला. बघा अशी छान बारीक अशी मस्त शिजले. फोडणीत ओतून घेऊया, हलवून घेऊया. मी जरा जास्तच बनवायला लागल्या, तर मी दोन माणसाचं बनवत असलं तीन माणसाचं तर कमी करू शकताय पाणी. चवीप्रमाणे मीठ. सांबार मस्त शिजा लागलाय. आता मी चिंचेचं पाणी करून घेतलं होतं बघा, ते बी ओतूया ह्याच्यात. घेतलाय थोडासा, ते बी टाकूया. वरनं कोथिंबीर आणि मस्त सारला आपण इकडे साईडला ठेवूया, शिजू देऊया आणि इडली बनवून घेऊया. आता इडलीचं पीठ बघा एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे जास्त पीठ आहे. आता जेवढं लागतंय तेवढं काढून घ्यायचं, बाकीचं उरलेलं तसंच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. का तर आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यात लगेच खराब होऊ शकतंय. फ्रीजात ठेवलं तरी एक आठवडाभर काहीच होत नाही पिठांना. आणि मीठ अजिबात त्याच्यात घालायचं नाही, जेवढं काढून घेतलंय त्याच्यातच मीठ घालून बनवायचं. आणि किती छान पीठ फुगलंय बघू शकताय आपलं. आता त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया, थोडासा टाकूया इनो. इनो नसला तरी बी चालतोय, का तर आता उन्हाळा आहे, पीठ चांगलं फुलतंय. थोडंसं ओतूया पाणी आणि छान असं सगळं मिक्स करून घेऊया पिठाला.
आता पीठ रेडी केलंय. आता बघा मी स्वच्छ धुवून वाळवून घेतलेत बघा. लावायचं तूप, तूप किंवा तेल काय बी लावू शकताय तुम्ही. असं सगळ्या भांड्यांना लावून घेते. आता तूप लावून घेतले. आता ह्याच्यात थोडं थोडं करून सोडायचं. पाणी बी गरम करायला ठेवलं होतं बघा, छान असं गरम झालंय. बर्तन बी सगळे भरून घेतले ते. आता ह्याच्यात ठेवूया. गॅस आधी फुल करून शिजवायचं एक पाच मिनिट, नंतर गॅस कमी करायचा. शिजल्या का तर बघा मस्त अशा शिजल्या त्या, बिलकुल चिपकत नाही त्या, छान झाले त्या. आता गॅस करूया बंद आणि एक मिनिटभर असंच झाकून ठेवूया आपण, म्हणजे ह्याच्यात वाफ आपली तिची ही होत्या. तर आपण काढून घेऊया आता इडल्या. गरम आहे ते बघा, तो काढून घेऊया एका चाकूने. थंड झाल्या की नाही आपल्या आपण निघते त्या ह्या, अजून गरम आहे त्या म्हणताना. बरं बी मस्त असा रेडी झालेला आहे. अशा रेड्या झालेल्या आहेत बघा. आता ह्याच्यात सांबर घेऊया आपण. तर बघा इडली सांबर बनवून रेडी आहे आपला आणि मस्त झालेले आहेत. तुम्हाला एक तोडून बी दाखवते मी किती जाळे आलेले आहे, एकदम जवळनं दाखवले तुम्हाला. बघा किती जाळे झाले, तोडून दाखवते. आणि किती सॉफ्ट बी झालेत बघा. बघा किती सॉफ्ट झालेत, मस्त झालेत. नक्की करून बघा. इडू कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा आणि शेवटपत्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया संध्याकाळी सहा वाजता. तोंडपातूर.